तर मित्रांनो, एव्हा सगळ्याकडे तुम्ही बघणार ना, या साईडला कांडाळीच लागलेली आहेत. मस्जिदवर ना तुम्ही लेफ्ट साईडला आलात आणि पुढे येऊन जरासं टर्न घेतलात का सगळे तेच आहेत. आपल्याला एक अंगठ्याच्या मारची पाहिजे. गोटू बघतोय ते.
भेंडा वाला चाहिए.
हा भेंड भेंड ये वाला नाही, लकडा लागताय ना, कांडी लागताय ना ते वाला.
कांडी कांडी वाले में नहीं आता.
एवढं राहूचं गुत्तत ना रे. हे घेऊ काय नाही, पण हे गुत्तात ते त्याच्या.
और बड़ा चाहिए तो और बड़ा मिलेगा.
गोटू बघतोय, गोटूच कांडाळी टाकणार तर त्यालाच बघू द्या.
ये सौ फुट लंबा जाएगा.
सगळ्या प्रकारचे कांडाळे भेटतात इकडे तसं बघायला गेलं तर. तुम्हाला फिशिंग रॉड सगळं भेटणार इकडे. पाक बीकसाठी एवढंच मार होय ना.
काट लाए ना, बत्तीस फुट लंबा काट लाए.
बेला बिला सर्व भेट.
हा, पण भरपूर लहान लागतो ना याच्या.
एक बोटात हा छे सौ नाही अंगठो जाता तुझं बघ, अंगठ्या येतीच असतात ना ते.
छः सौ फुट तो छः सौ घर के पूरा
बघ अंगठा याच्यात आता तेवढंच आहे. क- कैसा आहे ये?
बराबर है. ये ये ढाई सौ रुपये का है,
घेऊया काही? कितना फीट है, कितना लंबा है ये?
सौ फुट लंबा जाएगा.
सौ फूट लंबा, शंभर फूट लांब आहे बोलतोय. बघूया गोटला बघू सांगे. गोटू काय बोलतं?
पुढे बघूया ना, कितना चाहिए था?
हा भेंडावाली बघतोय गोटू बोलते हे चांगले.
दो बंडल.
हा बघूया, ही लांबोडी पण हा चांगली तशी ही पण. आपण तरी पण पुढे जाऊन बघून या. गोटू बोलताय दुकानावरती.
छोटा चाहिए क्या? ये देखो, ये साइज
थोडा हाइट में लंबा नहीं है क्या?
हाइट में इतना आएगा, ये देखो.
बहुत छोटा है.
पकड़ कर.
तर आपण कांडाळी घ्यायला आलो आहेत. आपण एक अंगठ्या एक मार म्हणजे अंगठ्याचा मार आहे ना, त्या हिशोबाने आपण कांडाळी बघतोय. हे खूपच छोटं आहे, यात दांडकळ पण येणार नाही. ते बघा ही आहे
और बोलो, मच्छी कौन सा तू? मेढक नहीं नहीं भैया, ये चाहिए.
ह्याच्यात, ही बरी आहे पण रुंदीला तेवढी नाही, एवढीच आहे, एक फुटच आहे.
बारिश में लेके जाएगा.
ओके,
इकडे आहे छोट्या छोट्या कांडाळी आहे बघा. मस्जिद बंदरला आलो आहेत आपण. इथे भरपूर कांडाळी मिळतात तसे. हे खोबलो असा बघा, आंबे काढूचे
हा रे, एक नंबर आहे.
हे दिखा.
हे मासे बघतात, गरी घेतले
संभाल क्या लागलं पटकन हाताला.
काय
नाही त्याला नाही, तुका नाही, यांका बोलतो.
पटकन लागला होता.
मस्त ना खोबलो काढूक ना.
एक नंबर आहे रे गोंडी.
ये कैसा
हा मग
कौन सा? दो सौ अस्सी.
ये आला घेऊया एक आंबे.
दो सौ रुपये तक ठीक था बा.
ते बोल बोरणी करतलो ना. दोनशे ऐंशी बघ.
आंब्यासाठी
हा आंबे काढू, पण हे भरपूरच धार आहेत म्हणजे आंबो कापून जात त्याच्यात.
हा आंबे काढायला
हे प्लेट आहे ते आपले दहा रुपयाला प्लेट असतो ना.
हा हा
पण ब्लेड उपयोग ना, आंबो कापून जायचो तो घालून.
हम्म तो कालतो डेट.
हा डेट वरसून काढू पाहिजे.
ये सब ब्लेड
थोड़ा लंबा नहीं है, दो, दो फूट ऐसा लंबा नीचे आगे है दुकान.
ब्लेड निकालो कल आंबा ही कट हो
हाँ
जाली लगा सकते
जाएगा. अपन थोड़ी ऊपर झाड़ पे चढ़ेंगे तो खाली <laughs> डेट को ही निकालेंगे, आंबे को भी लगेगा ना.
दूसरा एडिशनल उसमें.
भाई ले तेरा मत
पण हे ब्लेडची साईज कमी आहे.
ब- हा
नाही, ब्लेड काढून काठी लावायची.
मरा नाही त्या सगळा करूच असला तर कशा गोया ठेवून दे मग. चल बघू पुढे. तर कांडाळी तसे स्वस्त आहेत इकडे, पण आपल्याला तंगूस विंगूस पण बघायला लागतो किती आहे तो. हे हलका हलका वाटतोय जरा हा तंगूस याचा.
इससे छोटा आएगा.
हे हलका वाटतं पण याला कुठल्या तंगूस एकदम हलका वाटतोय त्याचा. तर पुढे बघूया आपण, चल पुढे बघून येऊया. इकडे सगळे रॉड्स आहेत. तर मित्रांनो आपण एक कांडाळी घेतली अंगठ्याच्या मारची. ही बघा, ही आपल्याला दीडशेला पडली. हे बघा, ही दाखव, अटक घ्या, दाखव खोलून कुठलं ना रावा राहण्याचं घरी जाणं.
राहून घरी गेल्या जाऊ.
ही आपल्याला एवढी लांब दीडशेला पडली. त्यात एक ही आपण आक्या घेतलाय, हा आपल्याला चाळीसला पडला. आणि हा एक छोटासा पाक घेतलाय, सोड तिथं बांधला होता त्याला, हा आपल्याला पन्नासला पडला.
ते नको.
गोटू बोलतोय हे आपण घेऊयाच. ते ह्या साईडला ना रॉड्स आहेत, फिशिंग रॉड्स आहेत सगळे, रॉडचे मशीन आहेत.
तीनशे रुपये.
किती?
तीनशे.
तीनशे?
हाँ,
नाही मराने आपण आपल्या कांडाळीनेच पकडूया. चला, ते पण जागेजागी तुम्हाला भेटतील. ते असं एक रॉड बघायला लागेल आपण जे आक्या घेतलाय त्याच्यात टाकण्यासाठी.
छोटा एक इंच का है क्या?
गोटू विचारतोय. हे खूप छोटे छोटे आहेत इकडे, आपण एक घेतली आहे ऑलरेडी.
ये बहुत छोटा है.
सांग नाही त्या आता बघितलेलंच ना, तर हा काय विचारते आक्यासारखाच होता ना आता. तसेच खूप दुकान विचारशील तर माहीत पडत ना, बाहेरून थोडं माहीत पडतं. चल मग पुढे जाऊया. चल
कांडाली जो तालाब में डालते हो बना हुआ तो.
इकडे सगळे कपडे आहेत, म्हणजे तुम्हाला शेरवानी विरवानी पाहिजे, कुर्ते बिर्ते पाहिजे असेल ते आहे सगळे इकडे. मित्रांनो आपण आलो इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये. इकडे लहान पोरांची सगळी खेळणी लागलेली आहेत बघा किती, मिक्की माऊस आणि हे सगळे. तर पुढे बघूया, आज संडे आहे तर मोस्टली बंद असतात बोलतं. हे बघा फॅन्स आहे सगळे इकडे. या साईडला कपडे आहेत जास्त, हे बघा मस्त लावले. शेरवानी विरवानी शिवायचं असेल तर तुम्ही इकडनं घेऊ शकता. जास्त करून कपड्याचं आहे. तर इकडे पुढे इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे बोलताय, जाऊया आपण पुढे. बॅग्स आहेत रिजनेबल रेट्समध्ये तुम्हाला बॅग सगळे भेटतील इकडे.
अभी देने वाला भाव बोल रहा, बोलो.
हे बघा खूप आहेत इथे, इयरफोन आहे, वॉक्समॅन्स आहेत. पुढे जाऊया. इकडे आज संडे आहे ना तर बंद आहे बोलतात, तरी पण आपण एकदा इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये पण जाऊन बघून येऊया. सगळे हे बॅग्स मार्केट्स आहेत इकडे, तुम्हाला मोठे मोठे बॅग एकदम रिजनेबल रेट्समध्ये भेटतील.
ॲक्च्युली आपण ज्या कामासाठी आलो आहे तो मार्केट बंद आहे, तरी पण आम्ही पुढे आलेलो आहेत. बघूया, दोन चार दुकानं पण भेटले आणि आपलं काम झालं तरी बघू. मग इथे आतमध्ये विचारायला लागेल, जाऊन बघूया. इकडे सगळे चाप आपले कपड्याला लावायचे अँगल विंगल्स मिळतात. तर हे इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे आणि इकडे तर सध्या तर न- बंद आहेत दुकानं, बाहेरच छोटे मोठे लागलेले आहेत. इकडे आर्टिफिशियल फु फुलांचा मार्केट आहे. सगळे आर्टिफिशियल तुम्हाला फुलं पाहायला भेटतील. गणपतीला इकडे भरपूर गर्दी असते. हे बघा, हा बंद आहे, बघू कुठला चालू असा तिकडे विचारूया. हे सगळे आर्टिफिशियल फुलं आहेत. तर इकडे आपलं काम होईल वाटते, कारण की इकडे सगळे कूलर बिलर लागलेलं आहे. गोटू चाललाय विचारायला, बघूया. आपल्याला पाण्याची मशीन घ्यायची आहे. हे छोटे छोटे मिक्सर, <laughs> पाण्याची बॉटल बिटल्स आहे. या दुकानात खूप क्वचित दुकान चालू आहेत. मला नाही वाटत याच्याकडे असेल तरी पण गोटू गेलाय विचारायला. इथे तुम्हाला लाईट बीट सगळं मिळणार. फॅनचंच आहे ना, कल मिलेगा बोलतो. तर हे कचरा साफ करायसाठी नाही बा, घरे वगैरे येतात ते मस्त आहे, म्हणजे एक्सटेन्शन सकट आहे ते. तर हे घेतलं आपण. तर मित्रांनो परत आपण बा बॅग मार्केटमध्ये आलो आहेत. आपण आलो होतो इलेक्ट्रॉनिक आणि मच्छीचे झाडं घ्यायला. तर आपल्याला मच्छीचे झाडं तर मिळालं, इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळालं नाही. तर आपण नेक्स्ट म्हणजे संडेला बंद असते इलेक्ट्रॉनिक मार्केट इकडे. तर आपण आता बघूया सॅटर्डेला येऊया परत, कारण की आपल्याला पाण्याची मशीन घ्यायची आहे. तर आता आपण इकडनं निघतो. जर तुम्हाला छोटं मोठं खरेदी करायचं असेल आणि रिजनेबल रेट्समध्ये पाहिजे असेल तर तुम्ही या मार्केटला येऊ शकता. बॅग्स तसे खूप ज स्वस्त्यामध्ये असतात बघा, आणि विकत घेतले बघा. तर बॅग्स बाकी छोटे मोठे पण वस्तू घ्यायचे तुम्ही इकडे येऊ शकता. तर चला भेटूया लवकरच.